नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी जो आहे वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आज जाहीर करण्यात आलेला आहे. शासन निर्णय झालेला आहे. याचाच अर्थ अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचं मानधन जे आहे लवकरच त्यांना प्राप्त केलं जाणार आहे. याचा विधी शासनाकडून मंजूर झालेला आहे. पाहू शकता, महिला आणि बालविकास विभाग यांच्या अंतर्गत हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. आज दिनांक 27 डिसेंबर 2024. शासन निर्णयानुसार आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखालील दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यानुसार सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर 2024 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदींमध्ये रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्याप्रमाणे एकूण 163.43 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये प्रस्तुत जो लेखा शीर्ष आहे याची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. विद्यमान तरतूद 2024-25 साठीची यापूर्वीची वितरित तरतूद आहे. या आदेशान्वये वितरित करण्यात आलेला येत असलेला निधी जो आहे प्रत्येक योजनेनुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठीचा पाहू शकता. पोषण आहार, पोषक अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च, केंद्राचा हिस्सा यासाठी 4166 कोटी. यानंतर एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्याचा हिस्सा 2777. यानंतर पाहू शकता अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा आहे 100% 9400 1643 इतकी आहे अमाऊंट. तर यानुसार आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक दिनांक 30 ऑक्टोबर 2024 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांची जी डिसेंबर महिन्याचं मानधन आहे आणि प्रोत्साहन भत्ता हा लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. यासाठीचा निधी जो आहे निधी वितरित करण्यात आलेला आहे, निधी जारी करण्यात आलेला आहे. या संदर्भातला शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. याची PDF link description बॉक्समध्ये आहे, चेक करू शकता. त्याचबरोबर याबद्दलच्या माहिती अपडेट्स जे आहेत या विविध अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.